नमस्कार. आज मनातलं मध्ये दंगा या विषयावर मला बोलावंसं तुमच्याशी वाटलं. दंगा हा खरं तर नवा नाही, जुना आहे. मुंबईत पहिला दंगा पारशी आणि मुसलमान या दोघांमध्ये झाला होता असा इतिहासात उल्लेख आढळतो. आणि तो काहीतरी कुत्र्यावरनं झाला होता, म्हणजे कुत्र्यावरनं भांडणं आली होती वगैरे. परंतु अगदी बोटावर मोजण्याएवढे दंगे जे आहेत ते उत्स्फूर्तपणे होतात. ते एक छोटंसं भांडणच असतं आणि त्याचं रूपांतर जमावांच्या आपापसामध्ये एक छोट्या लढाईत होतं, त्याला दंगा म्हणतात. परंतु मोठ्या प्रमाणावर जे दंगे होतात, जे आजकाल आपण वाचतो किंवा 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी 93 साली मुंबईत दंगे झाले होते, असं आपण जे पाहिले, हे दंगे केवळ उत्स्फूर्तपणे होत नाहीत. दंगा हा पुरस्कृत केलेला असतो. दंग्याच्या मागे प्लॅनिंग असतं, म्हणजे एखादी बिल्डिंग बांधण्यासारखंच आहे ते. त्याची प्लिंथ टाकली जाते, नंतर त्याच्यावर मजले चढवले जातात आणि मग एक दिवशी दंगा होतो. त्याच्या मागे शक्ती असतात, त्याच्यामागे महाशक्ती असतात, त्याच्यामागे प्लॅन असतो. त्याचा अल्टिमेट फायदा कोणाला होणार हे आधी ठरलेलं असतं. त्या दिशेने तो दंगा झुकावा अशा प्रकारे तो केला जातो. दंग्यावर लेखकांनी पण खूप विस्तृतपणे अनेक लेखकांनी लिहिलेलं आहे. दंग्यावर मराठीमध्ये भाऊ पाध्यांनी फार सुंदर लेख लिहिला होता. समाजवेदचा एक दिवाळी अंक होता, त्या विजय तेंडुलकरांनी संपादित केलेला. त्याच्यामध्ये खेरवाडी अशीच पेटत राहो नावाचा एक लेख भाऊ पाध्यांनी लिहिलेला. तो दंग्यावर मी वाचलेला एक विलक्षण लेख होता. दंग्यासंदर्भातल्या कथा सदादसो मंटोनी फार सुंदर लिहिलेल्या आहेत. इस्मत आपानी पण दंग्यावर लिहिलेलं आहे. दंगे ही गोष्ट एक छोटं गृहयुद्ध असतं, त्यामुळे ते होऊ नयेत यासाठी नागरिक आणि सरकार दोघांनी काळजी घ्यायला पाहिजे. परंतु आपल्याला असं दिसतं की सामान्य नागरिक जे आहेत, ज्यांच्याकडे शस्त्र असता कामा नये, आपल्या भारतातल्या शस्त्रास्त्र कायदा जो आहे त्याच्यानुसार शस्त्र असता कामा नयेत, त्यांच्या हातात चांगली आधुनिक आणि अत्याधुनिक शस्त्र जेव्हा येतात आणि त्यांच्याकडून हिंसेला प्रोत्साहन देण्याचं वर्तन होतं आणि लॉ अँड ऑर्डर म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था पाळायला पाहिजे अशा युनिफॉर्म सर्व्हिसेस तटस्थ राहायला लागतात, तेव्हा असं समजायला पाहिजे की तो दंगा नसून ते एकतर्फी युद्ध आहे आणि त्याला दंगा हे नाव देण्यात आलेलं आहे.
आणि असं आत्ताच झालं आहे असं नाही, यापूर्वीसुद्धा असं झालेलं आहे. आणि त्याच्यावर श्रीकृष्ण आयोग त्याच संदर्भात बसला होता. श्रीकृष्ण आयोगाने शिफारसीही केल्या होत्या कोणाला शिक्षा करावी वगैरे, पण ते तेव्हा नंतर काही अंमलात आलं नाही 1995 सालानंतर. तर मुद्दा हा आहे की दंग्यामध्ये नेहमी आपण पहा की ज्यांना फायदा मिळतो मोठ्या प्रमाणावर त्यातले कोणीही त्यात सामील झालेले नसतात, ते फक्त आखणी करतात. दंग्यामध्ये छोटी माणसं मरतात, छोटी माणसं उद्ध्वस्त होतात, त्यांची घरं जाळली जातात, ते रडतानाचे आपण फोटो पाहतो, त्यांच्या मनामध्ये भय निर्माण होतं, त्यांच्या मनातला ट्रॉमा कधीच जात नाही. दंग्यांमध्ये जे सापडतात त्यातला कोणीही अतिविशिष्ट किंवा विशिष्ट मनुष्य नसतो. दंग्यामध्ये चिल्लर माणसं संपून जातात. आणि हे दंग्यांचं वैशिष्ट्य आहे असं वाटावं इतकं खरं आहे, पण ते दंग्यांचं वैशिष्ट्य अशासाठी आहे कारण ते प्लॅन असतं. कारण हा एक वेगळ्या प्रकारचा व्यापार आहे आणि सर्वात नृशंस आणि क्रूर असा व्यापार आहे दंगा हा. कधीकधी संपत्ती आणि बऱ्याचदा राजकारणासाठी केला जातो आणि त्यामध्ये योजनाच अशी असते की ज्याच्यामध्ये ज्या आयुष्यांना उद्याचं भविष्य कमीच आहे किंवा नाही अशा आयुष्यांना पणाला लावलं जातं, जुगारावर लावलं जातं, नष्ट केलं जातं किंवा हिंसा करण्याकरता उद्युक्त केलं जातं आणि त्यांना हेही कळतही नाही की आपला वापर केला जात आहे कोणाच्या तरी संपत्ती किंवा सत्ता वाढवण्याकरता. ते नंतर पस्तावतात, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. दंग्यांचं जे सामाजिक महत्त्व आहे ते हे आहे की दंग्यामुळे एक समाज, एक राज्य, एक राष्ट्र नेहमी आतून पोखरलं जातं. त्या राष्ट्राची एकात्मता ही दुफळीमध्ये परावर्तित होते आणि बाहेरून होणारी जी आक्रमणं आहेत किंवा परकीय शक्तींनी केलेले जे कारस्थान आहेत एखाद्या देशाविरुद्धची, त्याला एकजुटीने सामोरं जाण्याची संपूर्ण जी शक्ती आहे समाजाची, ती खिळखिळी होते. दंग्यामध्ये सामान्य माणसांचं नुकसान होतं, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होतात, अनेक पिढ्या बर्बाद होतात. ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरूनही आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की कोणताही दंगा हा पूर्वनियोजित असतो आधुनिक काळामध्ये. आता पूर्वी असे उत्स्फूर्तपणे झालेले 4-5 दंगे आपण धरू शकतो, पण अन्यथा दंगा हा पूर्वनियोजित असतो. तो पूर्वनियोजित जे करतात ते कधीच समोर येत नाहीत. ज्यांना या दंग्यामध्ये वरचढपणा किंवा यश मिळतं ते वापरले जात असतात आणि जे नष्ट होतात, ज्यांची आयुष्य बर्बाद होतात तेही वापरले जात असतात, पण ते त्यांच्या इच्छेविरुद्ध वापरले जात असतात. त्यामुळे व्हिक्टीम आणि ऑपरेसर हे दोघेही वापरले जात असतात, दोघेही प्यादे असतात. एकाची इच्छा असते आणि तेव्हा त्याचं रक्त सळसळत असतं, दुसऱ्याची इच्छा नसते, तो दुर्बल असतो, तिथे त्याला दमन त्याचं होऊन जातं. याच्या मनावर खुणा अनेक दशकं समाजात राहतात आणि त्यातून पुढे पुढचे गुन्हेगार, पुढची असामाजिक तत्व निर्माण होतात. एकंदरीत दंगा हा समाजातला एक कॅन्सरसारखा रोग आहे. फक्त त्याचं वैशिष्ट्य हे की तो जेनेटिक्स नाही आहे त्याचं, तो मानवनिर्मित रोग आहे आणि मी तर असं म्हणेन की तो राजकीय रोग आहे. त्या रोगाचं उच्चाटन करणं आधुनिक समाजामध्ये शक्य झालेलं आहे, तरीही जगभर दंगे पूर्णपणे नष्ट करणं हे आत्तापर्यंत फार थोड्या राष्ट्रांना शक्य झालेलं आहे. आणि त्या राष्ट्रांच्या क्रमवारी लावायची झाली तर भारत तळाकडून पहिला किंवा दुसरा येईल इतकं कमी यश आपल्याला आत्तापर्यंत लाभलेलं आहे. आणि त्यामुळे दंग्यांची झळ, दंग्यांचा त्रास, दंग्यांचं भय, दंग्यांचा ट्रॉमा आणि दंग्यांची ॲनाटॉमी ही भारताएवढी भयानक पद्धतीने कोणत्याही समाजाला अनुभवावी लागत नाही. सध्या ह्या गोष्टी अतिशय मोठ्या प्रमाणावर होत आहेत, म्हणून या संदर्भात सावध व्हावं सर्वांनी. आपण ना दंग्याचे विक्टीम होणार किंवा आपण ना दंग्यात भाग घेणार हे आपल्या मुलांना समजावून सांगण्याची प्रत्येक छोट्या मोठ्या माणसाची गरज आहे, आवश्यकता आहे. ते त्यांच्या व्यक्तिगत, कौटुंबिक, सामाजिक आणि राष्ट्रीय जीवनासाठी पण गरजेचं आहे. नाहीतर एक सुदृढ समाज निर्माण आपण करण्यात अपयशी ठरू आणि एका अंध्या युगामध्ये आपण लोटले जाऊ. त्यामुळे दंगा ही गोष्ट आजार आहे आणि आजारातनं बरं होणं हे आपलं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे, किंबहुना ती आपली जरूरत आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आज इतकंच.